लाठीकाठीचा खेळ, मैदानी खेळांमध्ये लाठीकाठीचा खेळ ही आपली परंपरा आणि तीच परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आपण अनुभवत आहोत. लाठीकाठीचा हा खेळ आपली एक मैदानी खेळांचं प्रात्यक्षिक. तलवारबाजी, जे स्वप्न आपल्या गर्भात राजमाता जिजाऊंनी जे स्वप्न दानपट्टा तलवार महाराष्ट्राचे आराध्य दैवत होत असताना ही इच्छा आपल्या गर्भात राजमाता त्याचे राज्य निर्माण झाले. आराध्य दैवत छत्रपती शिवाजीचा आज हा भव्य असा लोकार्पण सोहळा आणि या निमित्तानं या मैदानी खेळांची अनुभूती, या मैदानी खेळांचे प्रात्यक्षिक आपण अनुभवत आहात. दानपट्टा आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपया मंचावर गर्दी करू नका. प्रजेला ज्यांनी मानले बायबा अभिमान.
हॅलो हॅलो, मध्ये जागा द्या थोडी. हजारे कुठे पत्रकार सगळे महोदय थोडं खाली उतरा. ते लोक सन्मान्य पत्रकार महोदयांना मित्र थोडं खाली चला, लोकांना दिसणार नाही.
मी अनाऊन्स करत जाईल, तू तेवढंच फक्त कोऑर्डिनेशन कर, माझा आवाज ऐक. मी काय म्हणतो तू त्या सांगू झाले. कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. चला चला, थोडी पुढे यायला जागा नाही साहेबांते आल्यावर. आज गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न आपण श्रीरामपूरचे सोडत आहोत. एक आहे आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी सगळ्या त्या भीमसैनिकांना सुपूर्द करणार आपला तालुका, आपला शहरांना बरोबर घेऊन या शहर आम्ही आमच्या परीने जे काही करू शकू ते, त्यामध्ये अनेक माजी आमदार साहेब असतील, माननीय कानडे साहेब असतील, माननीय लोकप्रतिनिधी पुढे खासदार लोखंडे साहेब देखील आलेले आहेत. हा एकटं आज कोणी विद्यमान सत्तेत पूर्वी जर हा लढा सुरू झाला नसता तर आज नसता. आणि म्हणून ज्या ज्या चाळीस वर्षा लोकप्रतिनिधींनी, मग तो खासदार असो, नगरसेवक असो, सगळ्यांसाठी एकदा जोर त्यांच्यामुळे आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये एकदा पुतळ्याचं सगळी आतिषबाजी, त्यामुळे जेव्हा पुतळ्याचा हा पडदा एक मिनिटाची ही आतिषबाजी अशी श्रीरामपूरने कधी पाहिली नियोजन आम्ही आज आमच्या आराध्य, तर मला विश्वास आहे की आपण सगळेजण त्या संख्येने आल्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे ठेवलं ना वॉक थ्रूचा बाबासाहेबांचा.
Hello hello check hello hello check hello.
Siren वाजलच. हे मागचे लोक बसवले, तुम्ही उभे राहिला कसं होणार? बसलो असतो. लोखंडे साहेब जसं निळवंड्यासाठी धरणा दिला होता तसंच समजून बसा. तुमचं श्रेय हो लोखंडे साहेब, असं कसं? मी सांगतो की ते छत्रपती शिवाजी महाराज माननीय लोखंडे साहेबांनी पाच काम आता सुरू होणार आहे. घेत नाही अजून काही साहेब, असं कसं? तर महाराजांच्या पुतळ्यापासून विखे पाटील साहेबांनी दोन कोटी रस्ता, हा रस्ता आता पूर्ण, हे सगळे काम आपल्या सुविधेसाठी आहे. माननीय विठ्ठलराव लंघे साहेब यांचं बालसिंग तुमचं स्वागत आहे आहे सगळेच मान्यवर आहेत. हा सगळ्या शिवप्रेमींचा कार्यक्रम मोठेपणा दाखवून आज या ठिकाणी आले आहेत. दाखवलेल्या मनाचा मोठेपणा.
मी मुद्दा म्हणून या ठिकाणी उल्लेखित करतो. आणि माझी विनंती आहे, जो पर राहा तोपर्यंत सगळे बसून राहा, का नको. निलेश जंजन जेव्हा आम्ही सगळ्या सत्कार ठिकाणी आहेत, सर्व माजी खासदार आहेत, हारामध्ये केला जाईल, त्यामुळे कोणाचा वेगळा सत्कार विकासासाठी योगदान दिलंय. घ्या पुढं जा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा वॉक पाहिजे, त्यासाठी स्क्रीन दिसू द्या. उद्योगमंत्री तथा जिल्ह्या या ठिकाणी होतोय आणि मग आपला कार्यक्रम जेवढ्या आमच्या माता भगिनी असतील घरी आहे आणि लहान मुलं.
नाही झालं आता आपण एंट्रीवर. ढोल पथकवाले सगळ्यांना धन्यवाद. तुम्ही आता विश्रांती घ्या, काय अडचण. Thank you. फार उत्कृष्ट. एकदा आमच्या ढोल पथकासाठी जोरदार टाळ्या जे गेल्या दोन तासापासून आपल्या सेवेसाठी कार्यरत आहेत आणि त्यांनी स्वतःहून छत्रपती शिवाजी महाराजांची पण जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. पाठीमागून जागा. चला आता नाव साऊंड आणि आपले कुठे रे तू? हा चला, ओके, चला साऊंड.